आमची सर्वप्रथम ही मागणी होती की जे बिफोर मी करण्यासाठी जे कस्टमरला इथं बोलवलं जातं, तर प्रत्येक व्यापाऱ्याला जो त्रास होतो आहे, तो 2-2 3-3 दिवस एक माणूस त्याचा रोजगार डुबवून 3 दिवस येऊ शकत नाही. तो एकाच दिवसात त्यांनी मोबाईल नंबर अपडेट झाला पाहिजे आणि बिफोर मीचा टायमिंग हा वाढला पाहिजे. जो 2 वाजेपर्यंत आहे तो 5 वाजेपर्यंत झाला पाहिजे. ही आमची सर्वप्रथम मागणी होती. दुसरी मागणी अशी होती की हे मोबाईल नंबर अपडेट असल्याशिवाय तुमचं बिफोर होत नाही. त्यासाठी आम्ही म्हणत होतो की सबमिशनवर बिफोर घ्यावं. जसं इतर जिल्ह्यात, आपल्या बाजूचा जिल्हा आहे जालना जिल्हा, तिथं सबमिशनवर बिफोर मी घेतलं जातं, परंतु इथं आपल्या छत्रपती संभाजीनगरला एक वेगळाच नियम लावला आहे. ऑनलाईन जर झालं आहे तर ऑनलाईनचा अर्थ असा आहे की सर्व तुमच्या महाराष्ट्रातील सगळ्या RTOचे नियम हे सारखेच असायला पाहिजे. जसं की तुम्ही मुंबईमधून गाडी छत्रपती संभाजीनगरला ट्रान्सफर करायची तर सुरुवातीला आधी NOC भेटत होती, NOC आता बंद झाली आहे. त्यानिमित्ताने आता गाडी कुठूनही कुठल्या जिल्ह्यात ऑनलाईन असल्यामुळे ट्रान्सफर ही झाली पाहिजे. ही एक आमची सगळ्या व्यापाऱ्यांनी जोर धरून केलेली मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे.
काय आश्वासन दिलं RTO साहेबांनी?
RTO साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि प्रत्येक वेळेस आश्वासन देतच राहतात ते. आम्ही लेटर द्यायचं, त्यांचं आश्वासन द्यायचं कामच आहे. पण आता आश्वासन त्यांनी दिलं की आम्ही सगळ्यांसमोर त्यांनी सांगितलं आम्ही 2 दिवसात याचा निर्णय घेऊ. मागं आता 6 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सबमिशनवर बिफोर घ्यायचा निर्णय घेऊ. 6 महिन्यात त्यांचा निर्णय झालं नाही अजून, तर आम्हाला अपेक्षा पण नाही त्यांच्याकडून का आज 2 दिवसात ते निर्णय घेतील म्हणून. तर निर्णय घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे.
किती वेळेस दिले आतापर्यंत निवेदन?
निवेदन आतापर्यंत 8 ते 10पर्यंत त्यांना निवेदन दिलेले,
तरी काही कारवाई अजून
काहीच कारवाई नाही झाली. हीच कारवाई, आम्ही यायचं, लेटर द्यायचं आणि जायचं, याच्याशिवाय दुसरी कारवाई झालेली नाही अजून.
आपली मागणी मान्य न झाल्यास पुढील काय?
आमची मागणी जर मान्य झाली नाही तर आम्ही सगळे मिळून एक उपोषण करू, साखळी उपोषण करू. किंवा आमची मागणी काय, असं काय आम्ही चुकीची मागणी करत नाही, आमची हक्काची मागणी आहे. आम्ही गाडी घेतो, आम्ही गाडी विकतो, त्याच्यात आम्हाला जे त्रास होतो, साहेबांकडून जे त्रास होतो किंवा कस्टमरला जे त्रास होतो ते होऊ नये. जे लिगल आहे त्यांनी करावं. कायद्यापासून हटून आम्ही स्वतः काही मागणी केलेली नाही आणि कायद्यात असलेली मागणी मान्य करावं त्यांचं कामच आहे. तरी तर दुसऱ्या जिल्ह्यात होत असताना आपल्या जिल्ह्यात करत नाही, म्हणजे जाणून बुजून त्रास द्यायचं काम जर करत असेल तर मग ग्राहकांना पण त्रास आहे ना.
ग्राहकांना पण त्रास होतो याचा.
आता जर समजा मी गाडी घेतली, यांना सांगितलं की तुम्ही आज बी या, उद्या बी या, परवा या ड्युटीला. आता मी वाळूज औद्योगिक वसाहतमध्ये माझं दुकान आहे, 700-800 रुपये रोज कंपनी दे. त्याला म्हटलं बी फोरला चालतो, म्हणतो मग मला 800 द्या, मग मी बी फोरला येतो. गाडीचे पूर्ण पैसे देऊन सुद्धा 800 रुपये एक्स्ट्रा आम्ही द्यायचे, हे आम्हाला त्रासच आहे ना. 200 रुपये कमवायचे आणि 800 द्यायचे म्हणजे हा त्रास आहे. हा त्रास कुठंतरी.